नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाला धक्का लावला तर मग ओबीसी आरक्षणाचा एकोणावीसशे चौऱ्याण्णवच्या शासन निर्णयाला कोर्टात आव्हान देणार असल्याचं जाहीर केलंय. त्यांनी मध्यंतरी ओबीसी नेत्यांना ललकारले आहे. ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांनी त्यांच्यावर मनोज जरांगे पाटील यांना चांगलंच सुनावलं. त्यांनी जरांगेच्या वक्तव्याचा चांगलाच समाचार घेतला. कोणी कोणाचा गेम करेल एवढी ताकद नाही, आम्ही काही भांडे घासायला बसलेलो नाही, असा इशारा ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिलाय. आमच्या आरक्षणावर काही गदा आणले तर आम्ही ओबीसीचा एकोणावीसशे चौऱ्याण्णवचा शासन निर्णय चॅलेंज करू आणि ओबीसीचे आरक्षण संपवू, असं वक्तव्य मागील दोन ते तीन दिवसामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी केलं. त्यांचं हे वक्तव्य बालिशपणा आहे, कारण ओबीसी समाजाला मिळालेल्या सत्तावीस टक्के आरक्षण चाळीस ते बेचाळीसच्या अथक परिश्रमानंतर मिळालं आहे. एकोणावीसशे बावन्न पासून आरक्षण मिळाल्यापेक्षा एकोणावीसशे चौऱ्याण्णवला मिळालं. मंडल आयोगाचा अहवाल आला आणि सर्वोच्च न्यायालयात गेल्यानंतरच बावन्न टक्के आरक्षण ओबीसी समाजाला मिळालं आणि त्याचबरोबर वारंवार दहशत निर्माण करण्याचं काम सुरू आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या शिफारसीनुसार हे आरक्षण मिळालं, हे संपणार नाही, हे चुकीचं आहे, असंही त्यांनी वक्तव्य केलंय. मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री छगन भुजबळ आणि काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्यावर आरोप केला. त्यांच्यावर तायवाडे वक्तव्य तायवाड्यांनी वक्तव्य केलंय. जरांगे रोज काहीतरी असं वक्तव्य करत असतात आणि संपूर्ण महाराष्ट्र त्यांनाच कळतो, अशा पद्धतीने ते वागत असतात. आंदोलनकर्ते म्हणून त्यांच्या पाठीमागे मोठी जनता असताना त्यांना खुश करण्यासाठी बदनाम करण्याचं काम ते करत असतात. राजकारणात कोणीही कोणाला संपत नाही, प्रत्येक व्यक्ती आपापल्या ताकदीने उभा राहतो, असंही ते म्हटलं. आणि समाजाला खुश करण्यासाठी असं वक्तव्य जरांगे पाटील करत असतात. त्यांच्या समाजातील लोकांना खुश करण्यासाठी ते असे वक्तव्य करत असतात, असंही उत्तर तायवाडे यांनी दिलंय. दोन सप्टेंबरच्या जी आरमुळे आरक्षणाला धक्का लागणार नाही, तर कुणबीच नाही तर एस सी एस टी सर्वच जातीचे जात प्रमाणपत्र देणे आणि अवैध तपासणी यासाठी कायदा आणि नियमावली आहे. त्यामुळे या जी आरमध्ये कुठलीही नवीन पद्धत नसल्याने या जी आरमध्ये जी आरमुळे आरक्षणाला धोका निर्माण होत नाही, असंही तायवाडे यांनी म्हटलंय. कोणी कोणाचा गेम करेल एवढी ताकद नाही, आम्ही काही भांडे घासायला बसलेलो नाही. भविष्य नेत्यामध्ये सुद्धा हो-, मोठी ताकद असते. साडेचारशे जातीचा समाज समाज आहे, मतभेद असू शकतात, मात्र मतभेद नाही तर त्यामुळे आम्ही कोणत्याही ओबीसी नेत्यांना संपू देणार नाही, आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत, पाठीशी राहू, अशा पद्धतीने आरोप प्रत्यारोप दोन्ही नेत्यांकडून थांबवले गेले पाहिजे आणि दुष्पोळी निर्माण झाली आहे, कुठेतरी थांबलं पाहिजे. जरांगे यांनी सत्तेतील सर्वच नेत्यांवर टीका केली आहे, त्यामुळे अशा पद्धतीने वक्तव्य करू नका, लक्ष केंद्रित करण्याचा त्यांचा नेहमीच स्वभाव झाला आहे.